म्हणा, रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट 7.
गोष्ट 7.
राम लक्ष्मणांनी
राम लक्ष्मणांनी सुबाहू
सुबाहू मारीच राक्षसांना
मारीच राक्षसांना व त्राटिका
व त्राटिका राक्षसिणीला संपवले.
राक्षसिणीला संपवले.
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
श्री राम.
जंगलातल्या आश्रमाकडे जाताना
जंगलातल्या आश्रमाकडे जाताना
विश्वामित्र ऋषी
विश्वामित्र ऋषी
राम लक्ष्मणांना
राम लक्ष्मणांना
राक्षस कसा त्रास देत आहेत
राक्षस कसा त्रास देत आहे
हे वर्णन करून सांगत होते.
हे वर्णन करून सांगत होते.
अचानक ढगातून
अचानक ढगातून
गडगडाट व्हावा
गडगडाट व्हावा असा आवाज आला.
असा आवाज आला. साऱ्या सृष्टीला
साऱ्या सृष्टीला
हादरवून सोडणारे
हादरवून सोडणारे
विकट हास्य करत
विकट हास्य करत
एक अक्राळ विक्राळ
एक अकराळ विक्राळ
अजस्त्र राक्षसीन
अजस्त्र राक्षसी
त्यांचा रस्ता अडवून
त्यांचा रस्ता अडवून उभी होती.
उभी होती. ती विश्वामित्रांना म्हणाली,
ती विश्वामित्रांना म्हणाली,
तुम्ही तुमच्या रक्षणासाठी
तुम्ही तुमच्या रक्षणासाठी
या कच्च्या बच्चांना आणलेत,
या कच्च्या बच्चांना आणले.
मी तर यांना
मी तर यांना
केळ्यासारखं खाऊन टाकीन.
केळ्यासारखं खाऊन टाकीन.
झडप घालून अजस्त्र हाताने
झडप घालून अजस्त्र हाताने ती रामाला
ती रामाला एक झापड मारणार.
एक झापड मारणार.
तोच विश्वामित्र म्हणाले,
तोच विश्वामित्र म्हणाले, रामा काळजी घे, हीच आहे ती त्राटिका.
रामा काळजी घे, हीच आहे ती त्राटिका. तिचा हात रामापर्यंत पोचायच्या आधीच
तिचा हात रामापर्यंत पोचायच्या आधीच
रामाच्या बाणांनी
रामाच्या बाणाने
त्राटिकेचा वध केला
त्राटिकेचा वध केला
आणि ती क्षणार्धात
आणि ती क्षणार्धात खाली पडली.
खाली पडली. रामानी कौशल्यानी व शौर्यानी त्राटिकेला मारले.
रामाने कौशल्याने शौर्याने त्राटिकेला मारले.
विश्वामित्र खुश झाले
विश्वामित्र खुश झाले आणि म्हणाले,
आणि म्हणाले, तुम्हा दोघांची निवड करण्यात
तुम्हा दोघांची निवड करण्यात
माझी अजिबात चूक झाली नाही.
माझी अजिबात चूक झाली नाही.
माझी निवड अगदी योग्य होती.
माझी निवड अगदी योग्य होती.
आश्रमात पोहोचल्यावर
आश्रमात पोहोचल्यावर रामाने सांगितलं, गुरुवर्य,
रामाने सांगितलं, गुरुवर्य, आता आपण आपला यज्ञ
आता आपण आपला यज्ञ
निर्वेदपणे चालू ठेवू शकता.
निर्वेदपणे चालू ठेवू शकता.
आम्ही दोघे भाऊ
आम्ही दोघे भाऊ
यज्ञाचे रक्षण करू.
यज्ञाचे रक्षण करू.
त्राटिकेच्या मृत्यूची बातमी ऐकून
त्राटिकेच्या मृत्यूची बातमी ऐकून
तिचे दोघे राक्षस भाऊ
तिचे दोघे राक्षस भाऊ सुबाहू आणि मारीच
सुबाहू आणि मारीच रागाने वेडेपिसे झाले.
रागाने वेडे झाले.
इतर राक्षसांना घेऊन
इतर राक्षसांना घेऊन
ते तडक यज्ञाच्या जागी पोचले.
ते तडक यज्ञाच्या जागी पोचले.
यज्ञ सुरू झाला होता.
यज्ञ सुरू झाला होता.
राक्षसांनी यज्ञात
राक्षसांनी यज्ञात
विघ्ने आणायला सुरुवात केली.
विघ्ने आणायला सुरुवात केली.
यज्ञकुंडामध्ये हाडे टाकून, मांसाचे तुकडे टाकून, घाणेरड्या घाणेरड्या वस्तू टाकून
यज्ञकुंडामध्ये मांसाचे तुकडे टाकून, घाणेरड्या घाणेरड्या वस्तू टाकून
यज्ञ उधळून लावायचा
यज्ञ उधळून लावायचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला. रामानी एक बाण असा सोडला
रामाने एक बाण असा सोडला
जो यज्ञाच्या मांडवावर
जो यज्ञाच्या मांडावर
एखाद्या छत्रीसारखा
एखाद्या छत्रीसारखा
गिरट्या घालत राहिला.
गिरट्या घालत राहिला.
राक्षसांनी फेकलेल्या
राक्षसांनी फेकलेल्या सर्व वस्तू नष्ट होऊ लागल्या.
सर्व वस्तू नष्ट होऊ लागल्या. 6 दिवस हे युद्ध चालले.
6 दिवस हे युद्ध चालले.
रामानी लक्ष्मणाला सांगितले,
रामाने लक्ष्मणाला सांगितले,
तू सुबाहूकडे बघ,
तू सुबाहूकडे बघ,
मी मारीचकडे बघून देतो.
मी मारीचकडे बघून घेतो.
लक्ष्मणाच्या बाणाने
लक्ष्मणाच्या बाणाने सुबाहू
सुबाहू एखाद्या दगडासारखा
एखाद्या दगडासारखा
धाडकन जमिनीवर कोसळला.
धाडकन जमिनीवर.
रामाच्या बाणाने मारीच हजारो मैल लांब
रामाच्या बाणाने मारीच हजारो मैल लांब
समुद्रात जाऊन पडला.
समुद्रात जाऊन पडला.
तो वेदनेने तळमळत होता.
तो वेदनेने रडत होता.
6व्या दिवशी यज्ञ यशस्वीपणे पूर्ण झाला.
सहाव्या दिवशी यज्ञ यशस्वीपणे
सगळे ऋषी मुनी
सगळे ऋषी मुनी राम लक्ष्मणांचे
राम लक्ष्मणांचे मनापासून आभार व्यक्त करत होते,
मनापासून आभार व्यक्त करत
त्यांना आशीर्वाद देत होते.
त्यांना आशीर्वाद देत होते.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय! जय! जय!